आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठात नाशिक विविध अभ्यासक्रमाची माहिती पुस्तिका जाहीर चोवीस जून दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सर्व स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. Y C M O U जून दोन हजार ॲडमिशन दोन हजार पंचवीस यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक कडून जून दोन हजार पंचवीसच्या शैक्षणिक सत्रासाठी विविध अभ्यासक्रमासाठी प्रवेश प्रक्रिया सुरू केली आहे. जे विद्यार्थी उच्च शिक्षण घेत घेऊ इच्छितात त्यांच्यासाठी ही एक सुवर्णसंधी आहे. विद्यापीठाने नुकतीच दहा जून दोन हजार पंचवीस रोजी P G degree level प्र program, degree level program, diploma level program, certificate level program ह्याचे प्रशिक्षण माहिती पुस्तिका शिक्षण संक्रमण शि शैक्षणिक सत्र दोन हजार जून दोन हजार पंचवीस जाहीर केले आहे. ऑनलाईन शिक्षण सॉफ्टवेअर मुक्त विद्यापीठ म्हणजे काय? मुक्त विद्यापीठ म्हणजे अशी शिक्षण पद्धती जिथे तुम्हाला कॉलेजमध्ये रोज हजर राहण्याची गरज नसते. हे त्यांच्यासाठी खूप फायदेशीर आहे ज्यांना काही कारणामुळे निय नियमितपणे कॉलेजला जाता येत नाही, जसे की नोकरी करणारे जे नोकरी करत आहेत आणि शिक्षण पुढे चालू ठेवू इच्छितात. ग्रामीण भागातील विद्यार्थी ज्यांच्या गावात किंवा जवळपास चांगल्या शैक्षणिक सुविधा जवळ उपलब्ध नाहीत. शिक्षण अर्धवट सोडलेले विद्यार्थी ज्यांना विविध कारणामुळे आपले शिक्षण मध्येच सोडावे लागले होते आणि आता त्यांना पुन्हा शिक्षण सुरू करायचे आहे. वयस्कर व्यक्ती ज्यांना नवीन गोष्टी शिकायच्या आहेत किंवा पदवी मिळवायची आहे. या विद्यापीठामध्ये तुम्हाला पुस्तके, ई पुस्तके, ऑनलाईन लेक्चर्स, इतर अभ्यास साहित्य दिले जाते. तुम्ही आपल्या सोयीनुसार घरी बसून का किंवा काम सांभाळून अभ्यास करू शकता आणि परीक्षा देऊ शकता. मुक्त विद्यापीठाचा इतिहास. मुक्त विद्यापीठाची संकल्पना जगभरात लोकप्रिय झाली आहे. त्यानंतर चीन, जपान, कॅनडा अशा अनेक देशामध्ये मुक्त विद्यापीठे स्थापन झाली. भारतात पहिले मुक्त विद्यापीठ एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये हैदराबाद येथे डॉक्टर बी आर आंबेडकर मुक्त विद्यापीठ या नावाने स्थापन झाले. राष्ट्रीय स्तरावर एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये इंद केंद्र सरकारने इंदिरा गांधी राष्ट्रीय मुक्त विद्यापीठ I G N O U Delhi येथे सुरू केले. हे भारतातील सर्वात मोठे मुक्त विद्यापीठ आहे. महाराष्ट्रात महाराष्ट्रात शिक्षण क्षेत्रात मोठे योगदान देणाऱ्या विचारवंतांची परंपरा कायम आहे. त्यांचा वारसा पुढे नेत एक जुलै दोन हजार एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये रोजी यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ Y C M O U Nashik येथे स्थापन झाले. हे महाराष्ट्रातील पहिले आणि भारतातील पाचवे मुक्त विद्यापीठ आहे. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाचे वैशिष्ट्य मुख्यालय नाशिक येथे आहे. कार्यक्षेत्र संपूर्ण महाराष्ट्राचे अभ्यास केंद्र. ह्या विद्यापीठाची महाराष्ट्रात आठ विभागीय केंद्र आणि दोन हजार चारशेपेक्षा जास्त अभ्यास केंद्र आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या जवळच्या ठिकाणी मार्गदर्शन आणि मदत मिळते. मान्यता विद्यापीठ अनुदान आयोग यू जी सी कडून ह्या विद्यापीठाला पूर्णतः मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे ह्या विद्यापीठातून मिळालेल्या पदव्या इतर कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या पदव्या इतक्याच महत्त्वाच्या आणि वैध आहेत. शिक्षणक्रम प्रमाणपत्र, पदविका, पदवी पदव्युत्तर आणि आणि संशोधन असे विविध शिक्षणक्रम इथे उपलब्ध आहेत. नोकरीसाठी उपयुक्त महाराष्ट्र लोकसेवा आयोग, एम पी एस सीसह अनेक सरकारी आणि खाजगी संस्थांमध्ये या विद्यापीठाच्या पदव्या नोकरी आणि बढतीसाठी ग्राह्य धरल्या जातात. पुरस्कार ह्या विद्यापीठाला दोनदा कॉमनवेल्थ ऑफ लर्निंगचा आंतरराष्ट्रीय गुणवत्ता पुरस्कार मिळाला आहे. तसेच नॅकचे अ श्रेणी दिली आहे. ब्रीदवाक्य ज्ञानगंगा घरोघरी या विद्यापीठाचे ब्रीदवाक्य आहे. समाजातील प्रत्येक व्यक्तीपर्यंत शिक्षण पोहोचावे हे त्यांचे मुख्य उद्दिष्ट आहे. मातृभाषेतून शिक्षण ह्या विद्यापीठाचे एक महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे मातृभाषेतून शिक्षण उपलब्ध करून देते. लोकभाषेला ज्ञानभाषेचा दर्जा प्राप्त करून दिला पाहिजे ह्या यशवंतराव चव्हाणांच्या विचारानुसार हे विद्यापीठ काम करते. थोडक्यात मुक्त विद्यापीठ अशा लोकांसाठी उच्च शिक्षणाचे दार उघडतात ज्यांना पारंपरिक पद्धतीने शिक्षण घेणे शक्य नाही. ही विद्यापीठे आयुष्यभरासाठी शिक्षण आणि काम करता करता शिक्षण या संकल्पना प्रत्यक्षात आणतात. Y C M O U जून दोन ॲडमिशन दोन हजार पंचवीस अभ्यासक्रम माहिती. वाय सी एम ओ यूमध्ये पदवी, पदव्युत्तर पदवी, पदविका आणि प्रमाणपत्र अभ्यासक्रमाची विस्तृत श्रेणी उपलब्ध आहे. काही प्रमुख अभ्यासक्रम खालीलप्रमाणे आहेत. ऑनलाईन शिक्षण, सॉफ्टवेअर, पदव्युत्तर पदवी, P G degree level program, M A Marathi, Hindi, इंग्रजी, उर्दू, इतिहास, अर्थशास्त्र, लोकप्रशासन, मास कम्युनिकेशन आणि जर्नलिझम, राज्यशास्त्र, मानसशास्त्र, समाजशास्त्र, M Lib and I I S C, M Com, Master of Business Administration, M B A, Master of Computer Application, M C A, M A Yoga, पदवी degree level program, Bachelor of Arts, B A, Bachelor of Arts Urdu माध्यम, B A Mass Communication and Journalism, B Lib and I C, Bachelor of Commerce Marathi माध्यम, इंग्रजी माध्यम, B B A Event Management, Accounting and Financial Management, B A Facility and Services Management, Bachelor of Computer Application, B A पदविका diploma level program, Mass Communication and Journalism, Gandhi विचारदर्शन, cooperative management, बँकिंगसह aviation, hospitality and travel and tourism management, transport management, hostel management, event management, computerise financial accounting, data science with A I and M L, cyber crime investigation, electrician and domestic appliances maintenance, D D M, civil supervisor, automobiles technical, योग शिक्षक, advance diploma in council and mental health, patient assistant, nutrition and dietetics प्रमाणपत्र, सर्टिफिकेट लेवल प्रोग्राम, मानवाधिकार counselling training, industry connection, internship building, employability, innovation and entrepreneurship, advance Excel, computerised financial accounting, data प्रवेश घेण्यासाठी काय कराल? ऑनलाईन शिक्षण सॉफ्टवेअर प्रवेश घेण्यासाठी इच्छुक उमेदवारांची विद्यापीठाची H T T Y C M digital university dot A C या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन प्रवेशासाठी इथे क्लिक करा. या लिंकवर क्लिक करावे. येथे तुम्हाला सविस्तर अर्ज प्रक्रिया मिळेल. अधिक माहितीसाठी प्रत्येक अभ्यासक्रमाच्या सविस्तर माहिती, पात्रता निकष आणि अभ्यासक्रम माहिती पुस्तिका, शिक्षण क्रम माहिती पुस्तिका, शैक्षणिक सत्र दोन जून दोन हजार पंचवीस या रेखा शीर्षकाखालील लिंकवर क्लिक करून पाहता येईल. तसेच तुम्ही विद्यापीठाच्या वेबसाईटला भेट दिली देऊन अधिक तपशील मिळवू शकता. या संधीचा लाभ घ्या आणि तुमच्या शैक्षणिक भविष्याला नवी दिशा द्या. अधिकृत वेबसाईटसुद्धा या ठिकाणी दिलेली H T T P Y C M O U digital university dot A C.